मालवणच्या वायरी भागात गेली दहा वर्ष बेकायदेशीरपणे भंगाराड्डे चालवून शांतता बिघडवणारे पाकप्रेमी परप्रांतीय नक्की कुठून आले याची चौकशी पोलीस करत आहेत पण हे पठ्ठे तोंड उघडायला तयार नाही आहेत अशी माहिती आमदार निलेश राणे यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे या मुसलमानांकडे सापडलेल्या आधार कार्डवर उत्तर प्रदेशमधील चुकीचे पत्ते आहेत ते मालवणमध्ये कसे आले कुठून आले त्यांनी व्यवसाय करण्यासाठी कुठली कागदपत्र दाखवली हे अजून समजायला मार्ग नाही आहे या परप्रांतीयांना वायरीमधील एका हिंदूनच भाडे तत्वावर जागा उपलब्ध करून दिली आहे या जागेत त्यांनी बेकायदेशीरपणे भंगाराड्डे उभे केले आहेत गेल्या दहा वर्षांपासून राहणाऱ्या रहा या परप्रांतीयांना पाकिस्तानचा पुळका येतो हे भयानक आहे ही मंडळी चालक वाहन दुरुस्ती करणारे बांधकाम मजूर भाजी विक्रेते बनून इथल्या अर्थव्यवस्थेला पोखरत आहेत याच पैशातून ते काहीतरी कट कारस्थान करत असल्याचं नाकारता येत नाहीये असाही संशय राणे यांनी व्यक्त केलाय काय म्हणाले आमदार निलेश राणे चला ऐकूया काल भारत पाकिस्तान मॅच नंतर एक घटना मालवण मध्ये घडली एक मुसलमान भंगार व्यावसायिक हा भारत विरोधी घोषणा देताना नागरिकांनी पकडलं त्याला झोपलं आणि मग पोलिसांच्या हातात घे मी आपल्याला ही घटना का सांगतोय त्याबद्दल त्या त्या जिथे जिथे आपण आहोत काही लोकप्रतिनिधी आहेत जागरूक नागरिक आहेत त्यांनी या गोष्टीची माहिती ठेवावी म्हणून आपल्याला हे मी सांगतोय की ही अशा व्यक्ती ह्या आपल्या आजूबाजूला असतात पण आपल्याला कळत नाही त्यांचा खरा रंग काय आहे तो त्यांचा हेतू काय आपल्याला अशा काही घटना होईपर्यंत कळत नसतात म्हणून आपल्याला काही गोष्टी सांगणं गरजेचं आहे की आपण जागरूक राहावं आणि अशी लोक जर आपल्या आजूबाजूला असतील तर त्याबद्दल प्रशासनाला कळवावं जेणेकरून काही जर मोठं काही होणार असेल यांच्या डोक्यात काही मोठं मोठी घटना घडवायची असेल तर ते आपल्याला थांबवता येईल एक म्हणजे हा सांगतोय की हा युपीचा आहे पण युपीचा ऍड्रेस देत नाही तर आपल्याला माहीत नाही की तो युपीचाच आहे तो आलाय दहा वर्षापूर्वी मग तू बाबा मालवणातच कसा आला कुठून आलास कोणी तुला आणलं कुठल्या स्टेशनला तू उतरलास तू भारतातला तरी आहेस की नाही हे आपल्याला अजूनपर्यंत कळायला मार्ग नाही पोलीस त्याच्यावर सखोल सखोल चौकशी करतायत ही ही एक नेक्सस आहे काही काही भंगार व्यावसायिक झाले काही ट्रान्सपोर्टमध्ये ड्रायव्हर झाले किंवा मेकॅनिक झाले काही भाजी विक्रेते झाले आणि यांनी आपापली लाईन ही अशी फिक्स करून ठेवली आहे म्हणजे या या सगळ्या व्यवसायामध्ये त्यांना पैसेही मिळतील आणि ते स्थानिक वाटतील स्थानिकांबरोबर त्यांचा त्यांचं त्यांचं जे बस असेल असे हे सगळे दहा दहा वर्षांपासून वीस वीस वर्षांपासून आपल्या देशात राहत आहेत आपल्या राज्यात गावात राहत आहेत त्यांच्याकडे ज्या गाड्या आहेत एकही गाडी रेजिस्टर्ड नाही एक टू व्हीलर आहे रजिस्टर्ड नाही एक जो पिकअप ट्रक आहे तोही रेजिस्टर्ड नाही कुठल्या तरी नंबर प्लेटवर गाड्या चालवतात आणि हा त्यांचा व्यवहार आहे त्याच्यानंतर सर्वात भयानक गोष्ट म्हणजे काय हे आधार कार्ड जे बनवलं ते कोणाच्या तरी मदतीने फेक आधार कार्ड बनवलं आता फेक आधार कार्ड बनवण्यासाठी जो ऍड्रेस दिला तो सगळा चुकीचा आहे कोणी तुला हे आधार कार्ड बनवण्यासाठी मदत केली ते पण अजूनपर्यंत तो सांगत नाहीये किंवा आता चौकशीमध्ये बाहेर पडेलच मी काय पोलिसांच्या चौकशीचा भाग नाही पण मला जे काही गोष्टी कानावर आल्या तेच मी तुमच्यासमोर ठेवू शकतो कारण काय अतिशय भयानक आहे आपल्याला या सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजे नागरिक म्हणून आपल्याला या सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजे आपल्या आजूबाजूला राहणारी लोक दहा दहा वर्ष कोणाला संशय आला असता हा माणूस आपल्या बाजूला दहा वर्ष राहतोय आणि अचानकपणे ह्याला पाकिस्तानचा पोळका आला आणि पाकिस्तान प्रेमापोटी त्यांनी त्या घोषणा दिल्या हे जेवढं दिसतं सोपं तेवढं सोपं नाही म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आजूबाजूला कोण आहेत ते ज्या घरात राहत होते एका हिंदूंनीच एग्रीमेंट करून त्याला भाडे तत्वावर त्याला ती जागा राहण्यासाठी दिली होती हे तीन भाऊ हे मुसलमान जे आहेत हे तीन भाऊ आहेत कुठून आले काय आले दहा वर्ष बारा वर्षापूर्वी आले अरे पण बाबा तू मालवणात कसा आला याचं काय उत्तर अजूनपर्यंत सापडत नाहीये ते येईल चौकशीमध्ये काही ना काहीतरी बाहेर पण तीन भावंड आहेत तू मला आधार कार्ड कोणी दिले कुठल्या ॲड्रेसच्या जीवावर मिळाले कुठल्या डॉक्युमेंटच्या जीवावर तुम्ही राहताय कुठल्या डॉक्युमेंटच्या जीवावर तुम्ही व्यवसाय ह्याचा ह्याच्यात खोलात जाऊन मी एस पी साहेबांना विनंती केली आहे सभागृहात तर मी हा विषय काढणारच आहे पण आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजे नागरिक म्हणून मौनौ, म्हणून आपल्यासमोर मी ठेवत आहे ह्याचं पुढे काय होतं आज एक स्ट्रक्चर आम्ही पाडलं त्यांची जिथे ते सगळं करायचे ते, ते, ते आम्ही सगळं उद्ध्वस्त केलं चोवीस तासाच्या आत मला कळलं चोवीस तासाच्या आत मी ते प्रशासनाशी बोललो प्रशासनाने त्याच्यावरती चोख कारवाई केली पाडून टाकलं उद्ध्वस्त केलं त्याबद्दल प्रशासनाचं पोलीस प्रशासनाचं आणि नगर परिषदेचं मी अभिनंदन करतो पण फक्त एक स्ट्रक्चर दोन स्ट्रक्चर तीन स्ट्रक्चर पाडून येणार नाही आपल्याला हे नेक्सस तोडावं लागेल आणि त्याच्यासाठी लोकप्रतिनिधी पोलीस नागरिक हे सगळे एकत्र मिळून आपल्याला यांचं हे रॅकेट उद्ध्वस्त केलं पाहिजे यासाठीच सा मी आपलं हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह तळकोकणातील कोकणातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा